खरं सांगू, बाराही महिने मॉइश्चरायझर वापरते आणि हिवाळ्यात तर कंडिशन अजूनच वाईट होते. इतकी ड्राय स्किन आहे माझी. मी चांगला मॉइश्चरायझर शोधत होती जे आठ दहा तास तरी माझ्या स्किनला हायड्रेटिंग ठेवेल आणि मिनिमलिस्टचं ह्या मॉइश्चरायझरने माझं टेन्शन कमी केलं. हे जास्त घेतलं मी, थोडंसं घ्यायचं असतं. Marula oil, vitamin E, vitamin F आणि हायलोरॉनिक ॲसिड असल्यामुळे ना खूप हायड्रेटिंग ठेवतं स्किनला. स्किनचं डॅमेज रिपेअर करतं, बॅरियर रिस्टोर करतं आणि महत्त्वाचं म्हणजे फ्रेग्रन्स आणि पॅराबेन फ्री आहे. क्विकली ॲब्झॉर्ब होतं स्किनमध्ये, अजिबात ऑइली आणि ग्रीसी वाटत नाही. वॉटरी टेक्स्चर आहे, त्याच्यामुळे खूप जास्त सुंदर आहे हे.
ड्राय स्किनवाल्यानो, घेऊन टाका, खरंच छान आहे, अफोर्डेबल आहे आणि मस्त असं स्किनसाठी एकदम, म्हणजे तुम्हाला वाटणारच नाही की हिवाळा चालू आहे. खरं आठ तासापर्यंत तरी तुमचा चेहरा अगदी हायड्रेटिंग आणि मॉइश्चराईज राहतो, म्हणजे तुम्हाला ड्रायनेस जाणवणारच नाही चेहऱ्यावरती, इतकं सुंदर आहे. आणि हो, याच्यामध्ये ऑइली स्किनसाठी सुद्धा आहे ऑप्शन. खरंच खूप खूप माझ्यासाठी खूप बेस्ट ठरलंय हे. सध्या तरी या विंटरमध्ये फेससाठी मी हेच प्रेफर करते आणि खरंच छान आहे. तुम्हाला हवं असेल कमेंट फॉर लिंक.